निपाणीतील वॉर्ड क्रमांक एकतीस इथं पंच्याहत्तर लाख शहाऐंशी हजार रुपयांच्या निधीमधून विविध विकास कामे होत आहेत. यामध्ये रस्ते आणि गटारी ही दर्जेदार स्वरूपाची कामे होणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये निपाणीच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांनी केलं. निपाणी इथं विविध विकास कामांच्या शुभारंभावेळी त्या बोलत होत्या. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. तर यावेळी जोल्ले यांनी येणाऱ्या काळात आपण निपाणीच्या चांगल्या भविष्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. या स्लम एरियासाठी आपण निधी कमी पडू देणार नसल्याची ग्वाही त्यांनी दिली.
आपल्या निपाणीचा एक इतिहास होता, मी आमदार होतो, अण्णा खासदार होता आणि इथं निपाणी नगरसभेमध्ये दोघं पण नवरा बायको नगरसेवक नगरसेविका आहेत, हे एक विशेष म्हणायचं. आणि ह्या माध्यमातून आज इथं कामकाज म्हणजे पंच्याऐंशी लाख शहात्तर हजारचा निधी आज आम्ही इथं उद्घाटन केलेलं आहे नगरपालिकेच्या माध्यमातून. हे निधी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, कारण इथं गटरी नाहीत म्हणून सांगितले, गटरीचा कार्यक्रम, रस्त्याचं, रस्त्याचं करायचं, गटरी करायचं, अशा पद्धतीनं आज एक इथं निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हे निधी आज सगळ्यांना माहित आहे, दोघांच्या भांडणामध्ये काय होतंय सांगा, तिसऱ्यांचा फायदा होतोय. आम्ही आम्ही भांडतच बसतोय आणि तिसरे फायदा घेतात. मी एक आमदार म्हणून नगरपालिकेचा साथ असेल, माझा साथ नगरपालिकेला, नगरपालिकेचा साथ आपल्या बरोबर असेल तर आम्ही काय वाटेल ते कामकाज करू शकतोय आणि विकास म्हणायचं काय म्हणायचं आम्ही लोकांना दाखवू शकतोय.
यावेळी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, नगरसेविका सुनीता गाडीडर, सुजाता कदम, बाळासाहेब देसाई, नीता बागडे, कावेरी मिरजे आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी निपाणीहून सातापा कांबळे.